काजू, काजूची बी बघा, काजू काजू बघा. नमस्कार मित्रांनो, Vaibhav Ghadge ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आता आंबं उतरल्यानंतर आपला हा आता त्यानंतरचा हा व्हिडिओ, आणि मला वाटतं मोठा व्हिडिओ बनवत होतो पण हा छोटा व्हिडिओ बनवतो आहे. आपण आता काजू काजूच्या झाडाजवळ आलो आहे आणि ह्या काजूच्या झाडावर आपल्याला किती काजू आणि किती काजूच्या बिया मिळतात बघूया. बघूया हा व्हिडिओ कसा बनतोय.
काजूचं झाड.
आहे हा आहे काजूचा झाड. आ एवढा मोठा काजूचा झाड आहे बघा मित्रांनो. शेतावरच आहे, गावाकडे आहे, हा काजूचा झाड आहे. एवढं उंच काजूचं झाड आहे. आणि आपला हा व्हिडिओ लेट बनवतो त्याच्यामुळं काजूच्या झाडावर ना काजू वगैरे काढून घेते. हे बघा काजूचे बिया आहेत, हा ना, काजू आहे, बी पडली. त्याच्यानंतर त्या बाजूला बघूया काय ह्या झाडावर भेटतेत काय. हे बघा डरबे आहेत, करबे आम्ही त्यामुळे बोलतो. इथे काजूची बी आहे आणि वरच्या साईडला पण काजू दिसतेत. आपण मी झाडावर कधी मित्रांनो चढत नाही, त्याच्यामुळं वरच्या तुम्हाला बिया कदाचित दिसणार नाही काजू आलेल्या. बघूया या बाजूला सुद्धा काजू आहे, आपण काजूच आहे बघा मित्रांनो, पण ह्याच्यावर काहीच नाही. या वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला काजू दिसतोय, बघूया. हो का, आपण काजू आहे, पण ह्याच्यावरच्या पण काजूच्या बिया वगैरे सगळ्या काढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर हा एक मोठा काजू आहे, हे बघा, आणि ह्याच्यावरच्या पण बिया काढलेल्या आहेत. अजून पुढं एक छोटा काजू आहे, हे बघा मित्रांनो, आहे त्याच्यावर हा एक काजू आहे.
हे बघा, हे बघा, आहे इथे एक आहे काजू, इथे एक आहे काजू, काजू आहेत. हा ना, हे हे ह्या काजूवर आहेत थोडे थोडे. आता मला वाटतं आहे काजू सीझन गेला, काजू असतात तोपर्यंत असतो. आपण लेट व्हिडिओ बनवतो आहे एंडिंगला. खालीसुद्धा पडलेले आहेत. इथे एक बी आहे, हे बघा मित्रांनो, इथे एक बी भेटते, काजूच्या बिया भेटतात. ही एक आहे, या दोन दिवस अगोदर पडलेले आहेत बहुतेक. हे बघा, ते एक बी आपल्याला भेटले. बिया घेते त्यांच्या काढून आणि पुढच्या काजूवर आपल्याला काय बघायला भेटतो आपण बघूया. बिया काढल्यात, इथे एक बी मिळली, हे बघा, इथे एक बी भेटते, ती पण घेऊया आपण. ह्या बाजूला सुद्धा एक बी आहे. हा आतमध्ये असल्यामुळे कोणी त्याला शोधली नाही बहुतेक काजूला. इथं बाहेरच्या काजूंवर हे बघा, इथे एक आहे. अशा बिया भेटतात मित्रांनो. हा वरपर्यंत आहे काजू. बिया एक इथे ठेवूया आणि बघू अजून आपल्याला किती बिया भेटतात. इथे एक भेटली, इथे एक भेटते. या काजूवर एवढ्या बिया भेटल्या. बघू अजून आपल्याला किती बिया भेटतात. टॉ हो का, दिसला? उंच झाडावर आहे, डायरेक्ट बाजूला आहे. इथे एक दिसतोय, इथे आहे, पण त्याची बी काढून घेतलेली आहे.
रानात फिरायला मजा येते. इथे एक आपल्याला बी भेटले. या काजूखाली आपल्याला काय काय भेटतोय, किती बिया भेटतात बघूया. बघा मित्रांनो, इथे एक पडलेला भेटलाय हा काजू. या बाजूला सुद्धा एक भेटतंय काजू. मित्रांनो हे बघा, आपण बी काढून घेतोय. इथे एक बी भेटली मित्रांनो. या बाजूला आपल्याला काय भेटतोय काय बघूया. ह्या ठिकाणी चार बिया भेटल्या. बघू अजून पुढे आपल्याला किती बिया भेटतात बघूया. या बाजूला काही दिसत नाही. हो का, या ठिकाणी सुद्धा एक बी भेटली. पुढे पुढे काजूच्या झाडाखाली जाऊन बघू किती बिया, किती काजू. रानात फिरायला मजा येते मित्रांनो. बरंच काय बघण्यासारखं असतं, बरंच काय. हा छोटा काजू आहे समोर, छोटा आहे. मला नाही वाटत त्याच्या खाली आपल्याला काय भेटतील. हा एक मोठा काजू आहे, त्याच्या खाली बघूया आपल्याला काय भेटतोय. पोरांचं सगळं उलगवून म्हणजे उलागलेत आता काजू. आता आंब्यांचा सीझन सुरू झाला आहे, काजू लवकर येतात. तरी पण आपण बघूया आपल्याला काय बिया वगैरे मिळतात काय. हा काजू आहे, मला नाही वाटतं त्याच्या खाली काय भेटतील. त्याच्यानंतर हा एक खाली काजू दिसतोय, त्याच्यावर बघूया आपल्याला काय. तो पूर्ण उलगून गेलेला आहे. हा एक काजू दिसतोय, पण ह्याच्या खाली पूर्ण संपलेले आहेत, एक एक पण बी दिसत नाही. त्याच्यामुळं मला नाही वाटत आपल्याला काय भेटेल याच्यामध्ये. या बाजूला बघूया, त्याच्यानंतर जातवाले बघू. तिकडे पण छोटे मोठे काजू आहेत.
बघू, हे छोटे काजू आहेत. या काजूवर खाली एक करबा दिसतोय त्या बाजूला. पुढे बघूया, हे छोटे छोटे काजू आहेत. पुढे बघूया आपल्याला काय भेटतोय. हा एक काजूचा झाड आहे, पण हा उलगवून गेलेला आहे, त्याच्यामुळं मला नाही वाटत त्याच्या खाली काय भेटेल आपल्याला. हा एक आहे. आपल्याला किती बिया भेटल्या बघूया. हा व्हिडिओ छोटासाच आहे. आपल्याला एवढीशाच बिया भेटल्या. आंबा उचलायला आलेलो तर म्हटलं काजू दिसतोय, काजूच्या झाडाखाली किती बिया भेटते तू तो सुद्धा आपण एक माझा ब्लॉग बनवून जाईल, म्हणून हा एक व्हिडिओ बनवला मित्रांनो. मित्रांनो छोटासा काजूचा एक ब्लॉग बनवला, तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.